नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आदिवासी जनजातीचे केंद्रीय आयोगचे या ठिकाणी अधिकारी आले होते. तुम्ही बघू शकता या ठिकाणी पिंपळनेर व साक्री तालुक्यातील संपूर्ण आदिवासी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, काय सांगणार, आज आयोगचे लोक या ठिकाणी आले होते, आयोगाचे अधीक्षक आले होते आणि त्यांनी पूर्ण साक्री तालुका व नंदुरबार तालुका फिरला, तर काय समस्या असेल आणि तुमची प्रतिक्रिया काय असेल?
आयोगाचे अध्यक्ष बघा, आ, लाटीपाडा हा विषय आम्ही आयोगाचे अध्यक्ष आले होते त्यांच्या समोर आम्ही उचलला. आ, त्यांच्याकडे ऑलरेडी आम्ही कंप्लेंट केलेली होती. मागच्या पन्नास वर्षापासून लाटीपाड्याचे सगळे ग्रामस्थ पुनर्वसनच्या प्रतीक्षेत आहे, हे आम्ही त्यांना आयोगाला ती कंप्लेंट आम्ही केली होती. आज कलेक्टर समोर, जे धुळ्याचे कलेक्टर आहेत त्यांच्या समोर तो सगळ्या विषयाची मांडणी झाली. कलेक्टर साहेबांना म्हणजे आमचे अंकरसिंग दादा जे आमच्या आयोगाचे अध्यक्ष आहेत त्यांनी अ, लवकरात लवकर लाटीपाडा संबंधी अहवाल अ, दिल्लीला आयोगाच्या ऑफिसला पाठवण्याचा त्यांना निर्देश देण्यात आलेला आहे आणि आम्हाला सांगण्यात आलं आहे की तुमचं शंभर टक्के आम्ही पुनर्वसन करू.
सर, पैसा अंतर्गत जो देखील विषय होता, काय सांगणार तुम्ही? कारण धुळे नंदुरबार हा डावलण्यात आला आहे आणि काही भागामध्ये पाचवी अनुसूची देखील लावण्यात आली नाही, तो देखील प्रश्न होता, काय सांगणार?
पेसा संदर्भात आम्ही अ, गेल्या दो- एक दोन वर्षापासून आम्ही अ, कलेक्टर ऑफिसला पण निवेदन दिला, अ, त्याच्यानंतर अ, जनजाती आयोगाला पण अ, निवेदन दिलं, त्याच्यानंतर हायकोर्टात पण गेलोय आता. पण आम्हाला त्या संदर्भात आत्ता म्हणजे आम्ही ग्रॅज्युएशन आहेत, आम्हाला क- तलाठी पदभरतीसाठी आम्हाला तो दाखला लागतो, अ, जो पेसा अंतर्गत जो दा- दाखला मिळतो तो दाखला आता आम्हाला मिळत नाही, कारण ते पेसाच आमच्या इथून अ, डावलला गेलाय. म्हणून त्या संदर्भात आम्हाला अ, पुढे आम्ही मागणी केली आणि हायकोर्टात पण ते आम्ही गेलोच आहे.
सर, अनेक प्रश्न आणखी आणि अ, प- काही आदिवासींवर अन्याय अत्याचार होतो आणि काही आदिवासींचा आता मागील अ, साक्री तालुक्यामध्ये एक अ, म- अ, महिलांचा देखील प्रश्न आला, काय सांगणार?
सर, अत्याचार साक्री तालुक्यात खरंच खूप मोठ्या प्रमाणात आहे, कारण की आजच आम्ही कालच ती कंप्लेंट केली. एक ईश्वर भील म्हणून भ- भांडणे तालुका साक्री इथला माणूस रहिवासी माझ्याकडे आला आणि त्याची जागा चक्क समाज कल्याण विभागाने चोरली असा त्याचा आरोप होता. त्याला न सांगता त्याच्या जागेवरती परस्पर समाज कल्याणचं हॉस्टेल बांधण्यात आलं. हे आम्ही ते सगळे कलेक्टर साहेबांकडे आणि जनजाती आयोगाच्या अध्यक्षांसमोर आम्ही ते समोर मांडलं. त्याबद्दल सुद्धा आयोगाच्या अध्यक्षांनी कलेक्टर साहेबांना निर्देश द्यायला लावलेले आहेत की मला सांगा लवकरात लवकर निरो काय ते तुमचा रिपोर्ट मला सांगा. आणि आमची मागणी एवढी आहे, एक तर तुम्ही ते आमचं जे काय अतिक्रमण केलेलं आहे अ, समाज कल्याण ते एक तर हटवा, नाहीतर आम्हाला व्यवस्थित मोबदला त्या गरीब आदिवासीला द्या.
सर, वन हक्क जमिनीच्या संदर्भामध्ये एक प्रश्न होता, काय सांगणार? आणि लाठीपाडा जे धरण आहे त्या संदर्भात होतं, काय काय सांगणार?
वन हक्काबद्दल पुष्कळ कंप्लेंट्स आल्या होत्या, समोर आल्या आहेत. हे पन्नास पन्नास वर्षापासून खे लोक खेळताय आणि त्यांच्या अजून सुद्धा त्यांचा पट्टा त्यांच्या नावावर नाहीये. खूप वन गावं आहेत, तिथे वनाचे अ, जे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे ते रस्त्यासाठी वगैरे ते परवानगी देत नाहीये. तर नेमकं आदिवासींनी कसं जगायचं? तो दुर्गम भागातच राहायचं का? तो जे शहराकडे तो जोडला जायला पाहिजे असं वाटत नाही का? या गोष्टी आम्ही कलेक्टर साहेबांसमोर आणि आयोगाच्या अध्यक्षांसमोर आम्ही व्यवस्थित मांडल्या. आयोगाने आम्हाला, आयोगाच्या अध्यक्षांनी आम्हाला आश्वासन दिले की लवकरात लवकर तुमचं जेवढं पण काही समस्या आहे त्याचं आम्ही निर- निष्कर्षण करू, हे करू.
तर तुम्ही बघू शकता, साक्री तालुक्यातील पिंपळनेर भागामध्ये देखील आणि साक्री तालुक्यामध्ये लाठीपाड धरण असेल आणि काही लोकांच्या जमिनी देखील बळकावण्याचा प्रयत्न करत असेल. आयोगाकडे या संपूर्ण आदिवासी बांधवांनी त्या ठिकाणी तक्रार केली आहे आणि लवकरात लवकर तो निर्णय लागेल असं देखील वाटते. कुठेतरी आदिवासी विद- अ, वि- विकासाच्या संदर्भामध्ये आणि अजून देखील आदिवासी लोक वंचित आहे असं देखील यावेळेस कळत आहे. कॅमेरामॅन सिद्धार्थ मोरे सह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.